Mulyachi sheng म्हटलं की तोंडाला पाणी सुटलेलं असतं. चला तर मग आता आपण Mulyachi sheng कशा पद्धतीने बनवायची ते बघूया. जरा वेगळ्या पद्धतीने बनवायचं म्हटलं, वेगळी पद्धत म्हणजे वेगळं असं काही नाही हो, गावरान पद्धतीने बनवायची आहे. चला तर मग मुळ्याची शेंग बनवायला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मुळ्याची शेंग स्वच्छ धुवून घेतली. इथे तुम्ही बघू शकता स्वच्छ धुवून घेतली आहे. आणि आता आपण एका कढईमध्ये काढून व्यवस्थित चांगली भाजून घेऊया. इथे आता दोन ते तीन मिनिट मुळ्याची शेंग चांगली परतून घेऊयात, कारण आपण मुळ्याची शेंग धुवून घेतलेली होती, मग ती कोरडी होईपर्यंत आपण हिला परतून घेऊयात. वाटणची थोडी तयारी करून घेऊया. तर एका वाटीमध्ये शेंगदाणे भाजून चांगले खरपूस घेतले आणि त्यामध्येच लसणाच्या चार पाच पाकळ्या. शेंग आपली इथे पूर्णपणे कोरडी झाली, त्यामध्येच आता आपण एक दोन चमचा तेल घालून घेऊया आणि तेल घातल्यानंतर थोडंसं परतून घेऊया त्याला. आता लसूण, कोथिंबीर, शेंगदाण्याचं चांगलं वाटण करून घेऊयात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता हे वाटण मी अशा पद्धतीने केलं आहे. आता Mulyachi sheng चांगली तेलामध्ये भाजली गेले, तुम्ही बघू शकता. त्यामध्येच थोडंसं वरून चवीनुसार मीठ मी हातानेच घालते, मला हाताचाच अंदाज चांगला समजतो. मीठ घालून चांगलं थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्येच आपलं घरात बनवलेलं लाल तिखट म्हणजेच काळा मसाला घालून तेही चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आणि आता हे मिक्स झालं की त्यामध्येच आपण केलेलं जे वाटण होतं शेंगदाणा, कोथिंबीर आणि लसणचं, ते यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता हेही आपण यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. इथे पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घेतलं आहे, म्हणजे राहिलेलं जे कूट आहे ते याच्या साहाय्याने भाजीमध्ये जाईल. आणि एक अर्धा मिनिट झाकून ठेवलं म्हणजे उकळ येईपर्यंत. आणि त्यामध्येच आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं हलवून यामध्ये आता कोथिंबीर घालते मी. बघू शकता भाजी आपली चांगली रटरट शिजत आहे. आणि आता झाकण ठेवून एक दोन मिनिट भाजी शिजवून घ्यायची आपण. या अशी दोन मिनिटांना आपली भाजी शिजून तयार आहे.
तुम्ही बघू शकता आपली भाजी व्यवस्थित छान शिजली गेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि सर्व करून घेऊयात. तर कशी वाटली माझी ही गावरान पद्धतीने केलेली मुळ्याची शेंग मला कमेंट करायची आहे. आणि तुम्हालाही गावरान पद्धतीच्या भाज्या आवडतात का तेही मला सांगायचं आहे. आणि जे लोक या चॅनलवर म्हणजे Swapnali's recipes या चॅनलवर नवीन असतील त्यांनी Swapnali's recipes या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, म्हणजे माझ्या रेग्युलर जे व्हिडिओ अपलोड होतील ते तुमच्यापर्यंत सहज असे पोहोचतील. चला तर मग भेटूयात एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.